वाढती लोकसंख्या, गतिमान अर्थव्यवस्था आणि वेगाने विस्तारणारे शहरीकरण यातूनच वाढत्या कचऱ्याची समस्या निर्माण होते. या कचऱ्यामुळे शहरात दुर्गंधी पसरते आणि डम्पिंगमुळे त्या भागातील प्रदूषणातही वाढ होते. आज संपूर्ण जग कचऱ्याची शास्त्रोक्त विल्हेवाट लावण्यासाठी प्रयत्नशील आहे. जगभरातच नाही तर आपल्या शेजारी राज्यांनी कमी जागेत आणि कमी खर्चात पर्यावरणपूरक असे घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प निर्माण केलेत, ज्यातून आज ऊर्जा निर्मितीही केली जाते. आपले शेजारी राज्ये कचरा मुक्तीकडे वाटचाल करतायत, तर मुंबई कचरा मुक्त कधी होणार असा प्रश्न उद्भवतो. पाहुयात डम्पिंगच्या जागा कचरा मुक्त करण्याचे पर्याय नेमके कोणते आणि पुनर्प्राप्त जमिनी मानवी वसाहतींसाठी सुरक्षित असतात का, ते आजच्या व्हिडिओतून. गोवा पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आणि Maharashtra लाच लागून असणारं राज्य. चहूबाजूंनी निसर्गानं भरभरून दिलेलं सौंदर्य पाहण्यासाठी लाखो पर्यटक गोव्याला भेट देतात. मात्र मागील काही वर्षात निसर्गानं भरभरून दिलेल्या या सौंदर्याला अस्वच्छता आणि कचऱ्याची नजर लागली. ही समस्या दिवसेंदिवस वाढतच होती. भविष्यातील वाढत्या कचऱ्याचा धोका ओळखून उत्तर गोव्यात भारतातील पहिला एकात्मिक घनकचरा प्रकल्प सालिगाव पठार येथे उभारण्यात आला. आज हे गाव एकात्मिक घनकचरा व्यवस्थापनाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी देशभरात ओळखले जाते. एकेकाळी डम्पिंग ग्राउंड असलेल्या जागेत उभारण्यात आलेल्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात स्वच्छता आणि चहूबाजूने पसरलेल्या गवताच्या हिरव्या गालिच्यामुळे प्रदूषणातही घट झाली आहे. गोवा सरकारने निविदा प्रक्रिया राबवत मेसर्स SMC infrastructure private limited सोबत प्रकल्प उभारणीसाठी करार केला. प्रकल्पासाठी देण्यात आलेली जमीन ही पूर्णतः डम्पिंग यार्ड होतं. एकीकडे प्रकल्प उभारण्याची तयारी सुरू होती, तर दुसरीकडे या डम्पिंग मधील कचरा काढून त्यावर प्रक्रिया केली जात होती. संपूर्ण टीमने आश्चर्यकारकरित्या केवळ 45 दिवसात 50 टनांहून अधिक कचरा खोदून तो दोन प्रकारात वेगळा केला. संपूर्ण डंप स्वच्छ करून 15 महिन्यांच्या कठोर परिश्रम आणि टीमच्या रात्रंदिवस मेहनतीतून त्याच जागेवर जगभरातील तज्ज्ञ व्यक्तींच्या देखरेखीत भारतातील पहिला एकात्मिक घनकचरा प्रक्रिया प्रकल्प ऑगस्ट 2016 मध्ये कार्यान्वित झाला. या ठिकाणी कचऱ्यावर प्रक्रिया होतेच, मात्र कचऱ्यातून निर्मित बायोगॅसच्या वापरातून वीज निर्मिती आणि उच्च दर्जाचे कंपोस्ट बनवलं जातं. याच सोबत निर्माण होणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचा परिसरातील हरित क्षेत्रात पुनर्वापर केला जातो.
येथील बायोगॅसमधून निर्माण होणारी 40% वीज या प्रकल्पासाठी वापरात येते, तर बाकीची वीज ग्रीडला निर्यात केली जाते. या प्रकल्पामुळे परिसरातील दृश्यमानता आणि प्रदूषणही घटले आहे. जगभरातून शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, अभ्यासक आणि पर्यटक या प्रकल्पाला आवर्जून भेट देतात. असाच एक प्रकल्प Maharashtra चे दुसरे शेजारी राज्य गुजरातमध्ये देखील उभारण्यात आलाय. गुजरातमधील अहमदाबादमध्ये दररोज लाखो टन कचरा जमा होतो. या कचऱ्याचा वापर ऊर्जा निर्मितीसाठी करून शहराला डम्पिंग मुक्त, स्वच्छ आणि सुंदर करण्याचा विडा अहमदाबाद महानगरपालिकेने उचलला. गुजरातमधील सर्वात मोठा वेस्ट टू एनर्जी प्लांट स्थापन केला. 14 एकरमध्ये स्थापन करण्यात आलेला हा अत्याधुनिक प्रकल्प 375 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आला आहे. या प्रकल्पात 40,000 मेट्रिक टन इतक्या क्षमतेचा कचरा संग्राहक खड्डा तयार करण्यात आलाय. शहराच्या विविध भागातून कचरा वेचक गाड्या कचरा गोळा करून या ठिकाणी आणतात. या प्रकल्पात दर दिवशी 1000 मेट्रिक टन इतक्या कचऱ्यावर प्रक्रिया केली जाऊ शकते, ज्याला भविष्यात 1500 मेट्रिक टनापर्यंत वाढवता येईल, जे शहरात निर्माण होणाऱ्या एकूण कचऱ्याच्या केवळ 40 ते 50% आहे. या प्रकल्पातील अत्याधुनिक बॉयलर प्रति तास 65 टन इतकी वाफ तयार करतात, ज्यातून 15 मेगावॅट प्रति तास इतकी वीज निर्मिती केली जाते. या पर्यावरणपूरक प्रकल्पामध्ये केवळ वीज निर्मितीच नाही, तर मौल्यवान धातूंची पुनर्प्राप्ती देखील केली जाते. या ठिकाणी देखील या कचऱ्यातून निघणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी बॉयलर आणि प्रकल्पासाठी आवश्यक असणाऱ्या इतर ठिकाणी पुनर्वापरात आणले जाते. आज Maharashtra हे देशातील सर्वात मोठ्या आणि विकसित राज्यांपैकी एक आहे. मुंबई हे राज्याचे केंद्रस्थान असून ते भारताचे आर्थिक केंद्र आणि सर्वात मोठे शहर आहे. आज देशभरातून नोकऱ्या, व्यवसाय आणि जागतिक गुंतवणूकदार हे मुंबईकडे आकर्षित होतात. लाखो पर्यटक देखील मुंबईत भेट देत असतात. अशा वेळी मुंबईत जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा उभारणे, शहरात स्वच्छ, सुंदर आणि राहण्यायोग्य वातावरण निर्माण करण्यासाठी राज्य सरकार आणि संबंधित विविध प्राधिकरणं, मुंबई महानगरपालिका प्रयत्नशील आहे. आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणून ओळख असणाऱ्या Dharavi चा पुनर्विकास करण्याचे शिवधनुष्यही राज्य सरकार लीलया पेलते आहे. आता याच धारावीकरांच्या पुनर्विकासासाठी मुंबई महानगर प्रदेशातील विविध जागा राज्य सरकारने प्रकल्पाला दिल्या आहेत. यापैकीच एक जागा म्हणजे देवनार येथील डम्पिंग ग्राउंडची देखील आहे. धारावीकरांना कचऱ्यात नेऊन टाकणार असा अपप्रचार राजकीय विरोधकांकडून केला जातोय. अशा वेळी हा कचरा कायमचा साफ करून या जागेत नंदनवन फुलवण्याची संधी बृहन्मुंबई महानगरपालिकेसमोर आहे.
deonar dumping ground ज्या 326 एकरवर पसरलेला आहे, ती जागा राज्य सरकारच्या मालकीची आहे. 1920च्या दशकात शहराचा घनकचरा टाकण्यासाठी ती जागा BMC ला भाडेपट्ट्यानं देण्यात आली. मुंबईची लोकसंख्या वाढत असताना त्यातून निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे प्रमाणही वाढत गेले. सध्या दररोज 6000 टन घनकचरा निर्माण होतो. कालांतराने या ठिकाणी कचऱ्याचे डोंगर साचू लागले, जे आश्चर्यकारकपणे 40 मीटर पर्यंत पोहोचले, जे अंदाजे 13 मजली इमारतीच्या उंची इतके आहेत. मात्र आता हे डोंगर कायमचे हटवून जमिनीची पुनर्प्राप्ती करण्याची वेळ आली आहे. Dharavi च्या झोपडपट्टीवासियांचे पुनर्वसन करण्यासाठी राज्य सरकारनं याच देवनारमधील 123 एकर जमीन दिली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेने देखील एक पाऊल पुढे टाकत घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पासाठी 2000 कोटींची निविदा जारी केली आहे. आज गोव्यातील साळीगाव, गुजरातमधील अहमदाबाद ही शहरं घनकचरा निर्मितीतून शून्य कचऱ्याच्या दिशेने वाटचाल करत आहेत. मुंबई आर्थिक, व्यवसाय निर्मिती, शिक्षण, रस्ते, मेट्रो, रेल्वे प्रकल्प निर्मितीत नवे उच्चांक गाठत आहे. वेगाने झोपडपट्टी मुक्त मुंबईच्या दिशेने वाटचाल करत असताना कचरा मुक्त मुंबईच्या दिशेनेही वाटचाल करण्याची आवश्यकता आज मुंबईत निर्माण झाली आहे. मात्र अशा डम्पिंग ग्राउंडच्या ठिकाणी पुनर्वसन हे मानवी वस्त्यांसाठी धोकादायक ठरते का? तर याचं उत्तर आहे नाही. कारण गोव्यातील साळीगाव पठार या भागात डम्पिंगवर उभारण्यात आलेल्या जमिनीवरील प्रकल्पात आज शेकडो अभियंते, कर्मचारी काम करत आहेत.
येथील बायोडायव्हर्सिटी पार्क विविध फळझाडे आणि फुलझाडांनी बहरून आलं आहे.
आता पाहूयात की जमिनीची शास्त्रोक्त पद्धतीने पुनर्प्राप्ती नेमकी कशी केली जाते. डंप स्वच्छ करण्याबाबत केंद्र सरकारच्या गाईडलाईन आहेत. या जमिनीवरील कचरा साफ केल्यानंतर 2 मीटर पर्यंत खोल जमिनीतील माती उकरून काढली जाते. ही उकरलेली सर्व माती काढून टाकली जाते. त्यानंतर या जमिनीत कोणते गॅस शिल्लक आहेत का हे तपासले जाते. जमिनीत 70% कोणतेही हानिकारक गॅस राहत नाहीत. मात्र राहिल्यास तो तो विशिष्ट पाईपलाईन टाकून 200 मीटर अंतरावर जमिनीबाहेर प्रवाही केला जातो. तांत्रिक आणि शास्त्रीय पद्धतीने काम झाल्यास डम्पिंगच्या या जमिनी स्वच्छ आणि राहण्यायोग्य होतातच. जगभरात अनेक देशांनी अशा रीतीने जमिनींची पुनर्प्राप्ती केली आहे. अशा प्रकारच्या प्रकल्पातून एकीकडे इको फ्रेंडली घनकचरा नष्ट करण्याची संधी असते, तर दुसरीकडे अर्थव्यवस्थेला आणि पायाभूत सुविधांना गतिमान करण्यासाठी आवश्यक ऊर्जा निर्मिती होते.
एकीकडे जल, भूमी आणि वायू प्रदूषणातून मुक्ती होते, तर दुसरीकडे अभियंते, तंत्रज्ञ आणि प्रकल्प संचालनासाठी आवश्यक मनुष्यबळातून रोजगार निर्मितीची संधीही त्या शहरात निर्माण होते. कचरा मुक्त मुंबईची सर्वात मोठी जबाबदारी ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिकेचीच आहे. राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिका इतर क्षेत्राप्रमाणेच कचरामुक्त होण्याची क्षमताही ठेवते. त्यामुळे मुंबईला झोपडपट्टी मुक्तकडे घेऊन जाणाऱ्या Dharavi पुनर्विकास प्रकल्पासोबतच देवनार डम्पिंगच्या स्वच्छतेसोबत पर्यावरणपूरक नवी नागरी वसाहत आणि हरित क्षेत्र निर्माण करण्याची नामी संधी मुंबई महानगरपालिकेसमोर या निमित्ताने आहे हे नक्की. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शास्त्रोक्त पद्धतीनं आपल्या शेजारी राज्यांना आपली शहरं कशी डम्पिंग मुक्त केली याची उदाहरणं पाहिली. हा विषय अधिकाधिक धारावीकरांपर्यंत आणि अधिकाधिक मुंबईकरांपर्यंत नक्की पोहोचवा आणि या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.